का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो। से जो टकराएगा मिट्टी में मिल जाए। राहुल गांधीच्या पहिल्या, राहुल गांधीच्या पहिल्या. अरे देश का नेता कैसा हो? मोदी जैसा हो। अरे देश का नेता गली गली में शोर है, गली गली में शोर है, राहुल गांधी शोर है।
भारतीय संस्कृतीचं, राष्ट्रवादी विचारसरणीचं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल काँग्रेसच्या एका इटालबाईच्या बछड्यांनी ज्या पद्धतीनं ओबीसीचा अपमान केला त्याबद्दल आम्ही आज त्यांचा तीव्र निषेध करीत आहोत की हा देश त्याला तांबोळेचा आहे, हा देश दलित आदिवासींचा आहे, हा देश या ठिकाणी असलेल्या इतर मागासवर्गीयांचा आहे आणि या देशामध्ये ऐंशी टक्के लोक ओबीसी समाज राहतो. त्या देशामध्ये या त्या समाजाबद्दल अत्यंत अपमानकारक निंदनीय वक्तव्य राहुल गांधींनी केलं ते अत्यंत निषेधार्ह असून या देशाचा घटक असलेला देशभक्तीचा स्रोत या ठिकाणी आदिवासी आणि ओबीसीच्या दलितांच्या माध्यमातून आज भारत देश स्थिर झालेला आहे. अशा देशाला कलंक लावण्यासाठी ज्या पद्धतीने राहुल गांधींनी या ठिकाणी मत व्यक्त केलं त्याचा या ठिकाणी तीव्र धिक्कार करतो.
गांधी ते राहुल गांधी नाही तर ते गाढव गांधी आहेत. त्यांनी काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल तर त्यांनी अपशब्द वापरलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी ओबीसी मधले जो घटक आहे तेली समाज, ते पण ओबीसी नाही आणि ते ओबीसी कदापि नाहीत असे त्यांनी म्हणून सबंध ओबीसी समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे. त्या अपमा अपमानाचा ओबीसी समाज कधीही गप बसणार नाही आणि ते अपमान सहन करणार नाही. त्याच्या निषेधार्थच आज भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.